ही ट्रॅव्हल स्टोरी आहे एका भारतीयाच्या युद्धाच्या छायेतून जग पाहणाऱ्या माझ्या डोळ्यांची. या प्रवासात मी इतिहास बघत नव्हतो, तर तो जगत होतो. युद्ध, संघर्ष आणि ह्या भूमीवर राहणाऱ्या लोकांच्या कहाण्या. iran.
ए क्या बोलती ए क्या मैं बोलू
बोलती तू. हा सुन सुना खंडाला
आंखें में खंडाला क्या करो आंखें में खंडाला.
करू आके में खंडाला. या थंडगार वातावरणामध्ये गरमागरम इराणी चाय. वा.
तेहरानच्या बाजारात लोक आजही चहा घेतायत, जीवन जगतायत, पण त्यांच्या डोळ्यात असलेली चिंता लपून राहत नाही.
Hi, hi, India people. Hi.
दोन इराणी महिला मला इथे भेटल्या. बॉलिवूडला खूप जास्त फॉलो करतात इकडे आणि सलमान खान त्यांना आवडतो. सलमान खानचे खूप मोठे फॅन आहे इकडे. शाहरुख खान, सलमान खान, अमिताभ बच्चन या सगळ्यांचे मूवीज इथे बघितले जातात आणि खास करून माधुरी दीक्षित, या माधुरी दीक्षित.
Madhuri ma'am. Madhuri ma'am, <laughs> yes, yes.
काबूलमध्ये मी ज्या लोकांना भेटलो त्यांनी मला काही सांगितलं, एक सत्य जे कदाचित आपण कधीच समजू शकणार नाही.
गुल मोहम्मद भाई, मुझे बताइए कि अगर आपको किसी दूसरी मुल्क में जाना है तो आपके लिए कितना इजी है और कितना मुश्किल है? आपको वीज़ा कैसे मिलता है?
अभी तो वीज़ा बिल्कुल नहीं मिलता है, जो मिल जाएगा तो बहुत महंगा मिलता है।
अच्छा, अगर पाकिस्तान जाना है तो आपको
पाकिस्तान का वीज़ा जो है ना, पाकिस्तान तो जाना है तो बहुत मुश्किल में दो हज़ार डॉलर दो हज़ार डॉलर में, में वीज़ा मिलता है।
दो हजार डॉलर? भाई साहब,
और अगर दुबई में जाना है हम लोग तो उसका वीज़ा चार हज़ार डॉलर, वो भी ज़मानत, चार हज़ार डॉलर वो भी ज़मानत नहीं, ऐसा गारंटी नहीं उसका है।
चार हजार डॉलर भाई, वो भी मतलब गारंटी नहीं.
तालिबानी चेकपोस्ट पार करताना प्रत्येक क्षण अनिश्चिततेचा, पासपोर्ट तपासणीला बराच वेळ आणि प्रश्न फक्त एक, तू इथे कशासाठी आला आहेस?
ये देखो मुजाहिदीन. ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे ही जी गन आहे ही आहे तेरा हजार तेरा हजार ही जी गन आहे ही तेरा हजारची आहे. वजनदार यार, खूप जास्त वजन आहे याला. आणि बघू शकता अफगाणिस्तानच्या काबूलमध्ये तेरा हजार रुपयाची गन तुम्हाला इथे मिळते. जबरदस्त.
हा प्रवास फक्त ठिकाण पाहण्याचा नव्हता, हा होता जगण्याच्या कलेचा अनुभव.
इथे जे घरं वगैरे तुम्हाला दिसत आहेत पडलेले, हे सगळे जेव्हा तालिबानचं इथे युद्ध चालू होतं ना तेव्हा हे सगळे घरं इथे डिस्ट्रॉय झालेले आहेत. तर तिथे तुम्ही हे खुणा बघू शकतात, ह्या सगळ्या ना बंदुकीच्या गोळ्यांच्या खुणा आहेत, ह्या सगळ्या बुलेट्स इथे लागलेल्या आहेत. मित्रांनो, इकडे घाटामध्ये फसलो आहे ॲक्च्युली लिटरली. गाडी इथे बर्फामध्ये फसलेली आहे आणि पूर्ण टायर असे फिरतायत बर्फावरती. पुढची गाडी तुम्ही बघू शकतात, ही पण फसलेली आहे ॲक्च्युली आणि ते टायरला चेन लावतायत. तर सेम आमच्या पण गाडीला तसंच करताय आता ते, की पुढच्या जे दोन्ही टायर आहे त्यांना ते चेन लावतायत जेणेकरून ती गाडी स्लिप नाही होणार बर्फावरून.
असा हा अनोखा प्रवास, एका भारतीयाने अनुभवलेला जगाचा सर्वात धोकादायक कोपरा.